संत सावता माळी महाराज अभंग अकरा. कृपाळू तू हरी, दिनदासा ते उद्धारी, नको काही दुजा हेत, सदा जडो नामी चित्त, दुजे आणि नको काही, ठाव द्यावा संतापाई, माई सावता विनंती करी, परिसा परिसा तुम्ही हरी. या अभंगात सावता महाराज संसाररूपी भवसागरातून तरून जाण्यासाठी हरीचे नाव हेच एकमेव तारणारे आहे. तोच निर्वाणीची सोय करणारा सोयरा आहे. अशावेळी मनात दुसरेपणाचा भाव येता कामा नये. वेळोवेळी नामाचा गजर करावा, म्हणजे मन नामात गुंतून राहील आणि संत सज्जनाच्या पायापाशी जागा मिळावी ही मागणी महाराज करतात. नव्हे तर प्रत्यक्ष पांडुरंगाला परत परत विनंती करतात. परमेश्वर नेहमी दीन दुबळ्यांच्या संकट समयी धावून जातो, आपले कृपाळू हे नाव सार्थ करतो. यासाठीच सावता महाराजही विठ्ठलाला विनंती करतात. यावरून त्याची आर्तभावना परमेश्वर भेटीची लक्षात येते. परमेश्वराच्या कृपादृष्टीसाठी ते तळमळत आहेत. संताचा सज्जनाचा आपल्याला सहवास लाभावा, कारण देव हा त्यांच्यात आहे असे त्यांना वाटते. अशा प्रकारचा विठ्ठलाच्या भक्तीचा मोठेपणा सावता महाराज या अभंगातून आपल्याला सांगतात. रामकृष्ण हरी.